21 वर्षे यशस्वीरित्या कार्यरत असलेले जयदत्त Aluminium and Glass Private Limited, इचलकरंजीचे सर्वेसर्वा माननीय श्री दत्तात्रय उघडे यांना आज 13 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जयदत्त Aluminium and Glass Private Limited व कर्मचारी वर्ग. साजणीत बनावट हाय सिक्युरिटी नंबर प्लेट रॅकेटचा पर्दाफाश, 4 लाखांचा मुद्देमाल जप्त. हातकणंगले तालुक्यातील साजणी येथे बनावट हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तयार करून शासन व वाहनधारकांची फसवणूक करणाऱ्या रॅकेटचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पर्दाफाश केला आहे. या कारवाईत संतोष बबन यादव, वय 31, राहणार साजणी याला ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांना साजणी येथील बस थांब्यासमोर असलेल्या श्री साई रेडियम आर्ट्स या दुकानात बेकायदेशीररित्या नंबर प्लेट्स तयार केल्या जात असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार 11 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 2च्या सुमारास छापा टाकण्यात आला. तपासात यादव हा कोणतीही अधिकृत परवानगी नसताना बनावट हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स तयार करून त्या खऱ्या असल्याचे भासवत असल्याचे उघड झाले. या कारवाईत पोलिसांनी सुमारे 4,06,960 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. यात प्लेट एम्बॉस मशीन 2.50 लाख, फॉईल हीटर मशीन 1 लाख, 33 बनावट नंबर प्लेट्स, 55 कोऱ्या पिवळ्या प्लेट्स, डाय संच, स्टिकर्स, प्लॅस्टिक रोल्स, एक सॅमसंग मोबाईल व रोख रक्कम यांचा समावेश आहे. पोलीस हवालदार नवनाथ विलास कदम यांनी फिर्याद दिली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक नानासाहेब पवार करत आहेत. तर नागरिकांनीही केवळ अधिकृत केंद्रांवरूनच नंबर प्लेट्स घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.